Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या साड्यांप्रमाणेच वेगवेगळे ब्लाऊजचे पॅटर्न बघायला मिळतात. अनेकींना नेहमीच नवनवीन पॅटर्नमध्ये साडीवर ब्लाऊज शिवून घेण्याची आवड असते. जर तुम्ही नवीन साडी घेतला असाल आणि त्या साडीवरील ब्लाऊज कोणत्या पॅटर्नमध्ये शिवून घ्यावा याची विचारत असाल तर कालचा व्हिडिओ नक्की पहा. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्याच्या trending blouse designs दाखवलेले आहेत. सध्या readymade blouse साडीवर घालण्याची फॅशन देखील खूपच ट्रेंडमध्ये आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाऊजचा एक सुंदर प्रकार पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे प्युअर जॉर्जेट फॅब्रिकचे सब्यसाची पॅटर्नचे मिरर वर्क असलेले ब्लाऊज खूपच ट्रेंडमध्ये आहेत. साडीवर फॅन्सी आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचे मिरर वर्कचे फॅन्सी ब्लाऊज ट्राय करू शकता. तुम्ही जर सिंपल साडीसोबत अशा प्रकारचे ब्लाऊज पेअर करून घातले तरी तुमचा साडीवरील लुक खूप आकर्षक वाटतो. यामध्ये भरपूर कलर ऑप्शन्स देखील पाहायला मिळतात. यामध्ये तुम्ही साडीला मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पेअर करून वापरू शकता. सध्या कोणत्या साड्या ट्रेंडमध्ये आहेत याचा सेपरेट व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. सिंपल प्लेन साडीसोबत देखील असे ब्लाऊज खूपच सुंदर दिसतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.